ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर मिरजेतील खाजा बस्ती येथील नाल्यावरील अतिक्रमणावर महापालिकेने फिरवला हातोडा. पावसाळ्याआधी नाले झाले अतिक्रमण मुक्त. आगामी पावसाळ्याच्या अनुषंगाने शहरातील नालेसफाईवर महापालिका प्रशासन भर दिला असून अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी काही दिवसापूर्वी नालेसफाईच्या कामाची पाहणी केली होती.
अनेक नागरिकांनी नाल्यावर अतिक्रमण करून घरे बांधली होती. त्यामुळे नैसर्गिक नाले निमुळते आणि छोटे काही ठिकाणी बंद झाले होते. तर पावसाळ्यात या ठिकाणी नाल्यातून पूर्ण क्षमतेने पाण्याचा निचरा होत नसल्याने बॅकवॉटरचा परिणाम होऊन हा खाजबस्ती, समतानगर, गंगानगर परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होत होती. त्यानुसार आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्या नेतृत्वात आज खाजा बस्तीमधील नाल्यावर अतिक्रमण केलेल्या घरांवर महापालिकेने आज बुलडोझर फिरवला. तर या ठिकाणच्या अतिक्रमण केलेल्या अनेक नागरिकांना सदरची अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा जेसीबीच्या सहाय्याने सदरची अतिक्रमणे महापालिका काढणार असल्याच्या नोटिसा आज देण्यात आल्या.
आयुक्त अनिस मुल्ला, माननीय गुप्ता सा गुप्ता साहेब आयुक्त महा तथा प्रशासक महापालिका यांनी खाजा वस्ती येथे ना नालेसफाईबद्दल पाहणी केली असता पाहणी दरम्यान त्यांना नाल्याचे अरुंद दिसून आले. तिथं त्यांना बे अनधिकृत बांधकाम दिस दिसल्यानंतर त्यांनी सदरचे बांधकाम त्वरित काढण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार आज दिनांक रोजी त्यांनी झालेल्या आदेशानुसार जे जे प्रॉपर्ट्या नाल्याला लागून होत्या ते टोटली निष्कासित करण्यात आल्या आणि उर्वरित जे दोन प्रॉपर्टी आहेत त्यांना दहा तासाच्या सूचना देण्यात आल्या. दोन दोन एकच मिनिटात आहे.
निष्कासित केलं.
ज्या नाल्यावरती जे अनधिकृत बांधकाम होते ते निष्कासित करण्यात आले. जे बाकीचे दोन जे प्रॉपर्टी आहेत त्यांना दहा तासाच्या तोंडी सूचना देण्यात आल्या की त्यांनी स्वतःहून इथं उतरून घ्यावा आणि आपलं घर रिकाम करावा, जेणेकरून आम्हाला पुढील कारवाई योग्य ती कारवाई करण्यात येईल.